कॉन्ट्रास्टमध्ये छान दिसते मॅच.
सेल्फमध्ये मस्त कलर कॉम्बिनेशन आपण सेल्फ प्लेन मध्ये पूर्ण अशी.
प्लेनमध्येच येवला Paithani.
हो, येवला Paithani ट्रेंडी पॅटर्न म्हणजे याचाही थोडा पल्लू युनिक आणि एक Paithani मध्ये येतो बघा.
हम्म. पैठ हो, तर कलर कॉम्बिनेशन पण सुंदर, मस्त आहे साडी.
चालू ट्रेंड म्हणजे लेस बॉर्डर मध्ये क्लास आहे पीस आणि पल्लू अशी दिली Paithani चा आणि गोल्डन काटमध्ये.
ह्याच्यात किती कलर्स? हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Kumthekar Road वर असलेल्या Shree jogeshwari silk and sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे साड्यांवरती मान्सून सेल ऑफर चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्क्यापासून साठ टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट मिळू शकतो. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हा एक येतो ऑर्गन्झा सिल्क मध्ये बघा, येतो ऑफर मध्ये चालू आहे आता, कारण की ऑफर चालू आहे आपलं पोंगल मस्त म्हणून आपलं. हा एक येतो ऑर्गन्झा सिल्क मध्ये बघा.
ऑर्गेन्झा सिल्क
हो, मस्त सेल मध्ये तुम्हाला फक्त डिस्काउंट मध्ये पाच हजार नऊशे फक्त सत्तावीसशेला बसते म्हणजे.
सत्तावीसशे रुपयाला.
डिस्काउंट कसं दहा ते साठ टक्केपर्यंत डिस्काउंट आहे. प्रत्येकावर डिस्काउंट वेगवेगळे म्हणजे काही ना दहा टक्के, काही ना वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, प्रत्येक साडी हिशोबाने डिस्काउंट चालू आहे.
अच्छा,
म्हणजे
आणि ऑफर कधीपर्यंत ही?
ऑफर आपलं आज एक तारखेपासून चालू आहे, पुढच्या एक तारखेपर्यंत ऑफर चालू आहे म्हणजे.
एक तारखेपर्यंत. ओके.
यातले डिझाईन प्रत्येकाची वेगवेगळे येणार तुम्हाला अशी, म्हणजे डिझाईन वेगवेगळे येणार तुम्हाला, असे डिझाईन्स येतील भरपूर त्यातले असे, म्हणजे पर पीस वेगळे येतो म्हणजे तुम्हाला कलर डिझाईन भरपूर यायचेत म्हणजे.
प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे.
हे बघा पल्लू असे येणार तुम्हाला आणि असं ब्लाउज पीस येणार प्लेन आणि काट ऑल ओव्हर साडी पूर्ण अशी डिझाईन येणार तुम्हाला.
हम्म. ब्लाऊज प्लेन आहे. ओके.
हे बघा पटोला सिल्कमध्ये, पटोला सिल्कमध्ये आपण आता ऑफरमध्ये पीस आहे तुम्हाला.
पोचमपल्ली पटोला सिल्कमध्ये
ही साधारण तुम्हाला बघा ही सात दोनशेची फक्त तुम्हाला तीन हजार आठशेला बसेल बघा.
तीन हजार आठशेला.
हा तीन हजार आठशे पर्यंत. त्यातले पर पीस डिझाईन वगैरे भरपूर येतील तुम्हाला यातले म्हणजे प्रकार वगैरे मस्त आहे.
त्याच्यात अजून किती कलर्स आहेत?
आप कलर तुम्हाला साधारण तुम्हाला दहा ते बारा कलर्स भेटेल तुम्हाला यातले पण. आणि प्रत्येकाचे ब्लाउज पीस म्हणा, डिझाईन म्हणा, पल्लू म्हणा, बॉर्डर म्हणा, प्रत्येकाचे डिझाईन वेगवेगळे येणार तुम्हाला.
पण बेस व्हाईटच असणार आहे.
बेस्ट नाही कलर्स हेच ना तुम्हाला दुसरे कलर पण येतील तुम्हाला, म्हणजे असे दुसरे कलर डिझाईन येतील भरपूर तुम्हाला असे बघा.
कलर पण असतील. ओके. अच्छा, वेगळे कलर्स पण येतील त्याच्यामध्ये.
हा वेगळे कलर्स पल्लू वगैरे. हे पोचमपल्ली पटोला सिल्क मध्ये येतो म्हणजे हा रॉ सिल्क कापडमध्ये येतो छत्तीसगडाचा. हे बघा कलर प्रत्येकाचे वाव कलर येणार असे तुम्हाला. रघुदर
त्याची रेंज काय? सेम सांगितली, सेम आहे का?
हा सेम प्राइस आहे म्हणजे सात दोनशेची फक्त तुम्हाला तीन हजार आठशे बसते आता ऑफरमध्ये.
सेम तीन हजार आठशेला. ओके.
हो तीन हजार आठशे.
आणि टिश्यू लुक मध्ये सेल्फ. आपण नेहमी कसं यात कॉन्ट्रास्ट बघतो, आज सेल्फ पण वेगळा येतो म्हणजे सेल्फ मध्ये.
सेल्फमध्ये
हा, याच्यातले पण तुम्हाला कलर डिझाईन भरपूर येतील म्हणजे.
खूपच ग्लेज आहे साडीला.
मस्त ग्लेज एकदम परफेक्ट आहे सिल्क पण. आणि नेसल्यानंतर एकदम साडी रिच वाटायला.
हम्म
ही पण तुम्हाला सात हजार दोनशेची छत्तीसशे पर्यंत बसेल तुम्हाला.
छत्तीसशे रुपये.
हो, छत्तीसशे फक्त ऑफर मध्ये. हे बघा, अशी पल्लू येणार तुम्हाला आणि ऑल ओव्हर डिझाईन अशी येणार बुट्ट्यांमध्ये आणि गोल्डन काटामध्ये.
हा पदर आहे. ओके, मस्त आहे साडी. ह्याच्यात किती कलर्स आहेत अजून?
साधारण आठ ते दहा कलर्स येतील याच्यामध्ये तुम्हाला.
आठ ते दहा कलर.
हा, आणि ब्लाउज पीस प्लेन आणि काट येतो म्हणजे साडी पूर्ण अशी बुट्टी भरल्यामुळे प्लेन आणि काट येतो असा ब्लाउज.
आणि ब्लाऊज ह्याचा प्लेनच आहे ना? प्लेन आणि मस्त दिसते साडी.
कलर कॉम्बिनेशन सगळे असे युनिक कलर्स येतील तुम्हाला, सगळे असे पेस्टल कलर्स येतील म्हणजे नेहमीच्या डार्क कलर सोडून थोडं पेस्टल कलर मध्ये येतात.
सगळे पेस्टल शेडेड आहेत ना?
म्हणजे आपण टिश्यू लुक मध्ये येतो म्हणजे यात पण डिझाईन कसे वेगवेगळे येतील असे, या मोर बॉर्डर मध्ये येतो म्हणजे अशी. आपण थोडं पीस युनिक आहे म्हणजे वेगळं आहे काहीतरी टिश्यू लुक मध्ये.
ह्याची बॉर्डर वेगळी आहे.
हा, याची बॉर्डर स्टाईल वेगळी आहे. साधारण नऊ हजार पाचशे सात हजार नऊशेला बसेल तुम्हाला.
सात हजार सात हजार नऊशे.
हा, सात हजार नऊशे.
ओके.
असे रिच पल्लू मध्ये येणार आणि याचा ब्लाउज पीस पण थोडासा ब्रोकेटचा ब्लाउज पीस येणार कॉन्ट्रास्ट मध्ये अशी छानपैकी.
हां, कॉन्ट्रास्टमध्ये. आणि ह्याच्यामध्ये सगळे पेस्टल का डार्क शेड?
सगळे पेस्टल कलर येतील ते टिश्यू मध्ये शक्यतो कसं सगळे पेस्टल येतात म्हणजे कसं डार्क कलर नाही बनत म्हणजे.
डार्क कलर बसत आहे.
कातान म्हणजे नेहमीचे बुट्टे सोडून काहीतरी थोडं डिझायनर पीस मध्ये थोडा फॅन्सी लुक मध्ये येतो कातान सिल्क मध्ये.
फॅन्सी लुकमध्ये
त्याची बॉर्डर स्टाईल पण थोडं वेगळं आणि कलर कॉम्बिनेशन पण युनिक आहे म्हणजे अशी. आणि पल्लू पण छान आहे म्हणजे बरंच पल्लू असे रिच पल्लू मध्ये छानपैकी. आणि याचा ब्लाउज पीस प्लेन आणि काट येतो अशी आणि डिझाईन ऑल ओव्हर येणार तुम्हाला अशी पूर्ण डिझाईन, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन मध्ये अशी.
डिझाईन पूर्ण आहे अशीच लाईन. कलर सुंदर आहे हा.
कलर कॉम्बिनेशन भरपूर येतील तुम्हाला यातले पण.
याची काय रेंज आहे?
हे साधारण तुम्हाला बघा आता कितीला बसेल तुम्हाला, हे तुम्हाला बसेल आठ हजार नऊशेची फक्त चार हजार दोनशेला बसेल तुम्हाला, चार दोनशेला.
चार हजार दोनशेला. याचं कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे याचं.
क्लास आहे पीस वेगळा आहे, असं युनिक आहे म्हणजे टिपिकल सोडून काहीतरी वेगळं पीस मागतात ना, हा थोडं वेगळं आहे म्हणजे अशी युनिक आहे पीस.
हां, युनिक वेगळे. आणि ह्याच्यात अजून किती कलर्स आहेत?
त्यातले तुम्हाला येतील पंधरा जवळ पीस, पंधरा पीस, पंधरा कलर्स येतील आणि डिझाईन पण येतील वेगवेगळे थोडे.
पंधरा.
आणि हा एक Paithani मध्ये येतो बघा ऑल ओव्हर डिझाईन मध्ये.
Paithani.
आजकाल कसं आहे, दीड लाखाच्या साड्या आहेत ना, त्यातले आपण फर्स्ट कॉपी बनवून घेतली साडी तो ऑल ओव्हर डिझाईन Paithani मध्ये आजकाल खूप ट्रेंडी पॅटर्न आहे म्हणजे हा मस्त लुक आपण बघा अशी पूर्ण मीना कन्सेप्ट आहे ना, पूर्ण मिंजरीमध्ये पल्लू काटाला मिंजरी पूर्ण अशी आपण प्रकार छान आहे.
हम्म. हां,
डिझाईन पण पूर्ण असे ऑल ओव्हर डिझाईन येणार तुम्हाला अशी.
पूर्ण डिझाईन आहे.
हो, पूर्ण शेवटपर्यंत येणार आणि कार्ड पण अगदी छान आहे याचे असे. आणि ब्लाउज पीस तुम्हाला असं पिंक कलरचं येणार, जेकॉरचं आहे, जेकॉरचा ब्लाउज पीस आणि काट आहे असे टिश्यू काट.
प्लेन. हां, एम्बॉसिंग आहे. काठ आहे.
आणि कलर पण तुम्हाला येतील भरपूर यातले.
याची काय रेंज आहे?
ही बारा हजार नऊशेची नऊ पाचशेला बसेल तुम्हाला, नऊ हजार पाचशे.
नऊ हजार पाचशेला. ओके.
हे लोटस काटामध्ये, हा हे लोटस काटामध्ये लाइनिंगमध्ये नेहमीचे बुट्टे बघतो आपण लोटसमध्ये, हा थोडं लाइनिंगमध्ये थोडा वेगळा पीस आलेला अशी.
त्याच्यातच ही लाइनिंगमध्ये लोटस काठ आहे. हम्म.
कलर कॉम्बिनेशन मस्त आहे आपण बघा अशी पल्लू असे येणार तुम्हाला छानपैकी. आणि अशी काठ बुट्ट्यांचा ब्लाउज पीस आहे, बुट्टीचा ब्लाउज पीस आहे अशी आणि पल्लू आहे अशी.
ब्लाऊज बुट्टीचा छोटा ब्लाऊज आहे, छोटे बुट्टीचा ब्लाऊज.
ही पण तुम्हाला साधारण आता रेंज बघायची ही सात नऊशेची फक्त तीन हजार आठशेला बसेल तुम्हाला लाईनिंगमध्ये, तीन हजार आठशे.
तीन हजार आठशेला. याच्यामध्ये कलर चार्ट असेल ना? आणि
हो, कलर येतील तुम्हाला साधारण आठ कलर्स आहेत तुम्हाला, सगळे डार्क कलर येतील तुम्हाला. तर त्यानंतर ऑर्गन्झामध्ये हा ऑर्गन्झा सिल्कमध्ये येतो बघा, मीना बुट्टी कन्सेप्टमध्ये काट्याला टेम्पलचे काटे छानपैकी असे.
ऑर्गेन्झा.
त्यात कसं दोन काटे आहेत म्हणजे दोन्ही काट दाखवतो तुम्हाला बघा.
हां.
आणि दोन्हीमध्ये कलर्स वगैरे भेटेल तुम्हाला, सगळे असे पेस्टल कलर्स येतील तुम्हाला. आणि पल्लू अशी दिली Paithani चा पल्लू, आणि बुट्टे एकदम असा नाजूक बुट्टा आणि बुट्टामध्ये मीना बुट्टी कन्सेप्ट केलेली अशी छानपैकी. आणि बुट्टा पण शर्टपर्यंत आहे तुम्हाला.
हम्म, बुट्टी पण छान आहे.
आणि असा ब्लाउज पीस आहे बुट्ट्यांचा छानपैकी,
ब्लाऊज प्लेन आहे ना?
नाही बुट्ट्यांचा ब्लाउज पीस आहे आणि काठ पण दिलेले आहे छानपैकी याला.
बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे.
हे साधारण तुम्हाला पाच पाचशेची फक्त छत्तीसशेला बसेल तुम्हाला.
छत्तीसशेला. सुंदर आहे.
हा, आणि त्यातलं सुद्धा थोडं लेस बॉर्डरमध्ये बघा, हे मुनिया काठमध्ये ऑर्गन्झामध्ये येतो लेस बॉर्डरमध्ये.
लेस बॉर्डर. हम्म.
आजकाल खूप चालू आहे ट्रेंड म्हणजे लेस बॉर्डरमध्ये, आणि प्रत्येक कस्टमर लेस बॉर्डर मागतोय म्हणून आपण लेस स्वतः बनवलेले आहे कारागिरांनी.
हो.
हे सात पाचशेचे फक्त पाच हजार नऊशेला बसेल तुम्हाला लेस बॉर्डरमध्ये.
पाच हजार नऊशेला.
हा, एक पेस्टल लुकमध्ये कलर बघा.
पेस्टल शेडमध्ये.
आजकाल कसं डार्कपेक्षा म्हणजे पेस्टल कलर ट्रेंडी चालू आहे सध्या म्हणजे.
ट्रेंडमध्ये आहेत हो.
आणि असे पल्लू येणार मीनजरीमध्ये असे पूर्ण मीना कन्सेप्ट.
हम्म.
नेलाही बुट्टा पूर्ण स्टार्ट ते एंडपर्यंत बुट्टा येणार तुम्हाला छानपैकी. हे बघा, याचा ब्लाउज पीस तुम्हाला असं छानपैकी बघा
आणि ब्लाऊज कसा आहे याचा? प्लेन आहे.
प्लेन आणि काट येतो म्हणजे साडी पूर्ण असे बुट्टे आहेत ना, त्यामुळे प्लेन काट येतो म्हणजे
प्लेन प्लेन आणि का. आणि ही लेस आपण पाहिजे तशी कस्टमाइज कर करत करता येते?
करू शकतो म्हणजे कस्टमर आपल्याकडं स्वतः आपल्याकडे कारागीर तो करून देतो तुम्हाला.
अच्छा.
कस्टमर कसा पाहिजे लेसचं बॉर्डर म्हणजे कॉन्ट्रास्ट वगैरे तसंही भेटेल तुम्हाला.
म्हणजे साली म्हणजे साडी सिलेक्ट करायची आणि लेस.
आणि लेस बॉर्डर आपण नंतर सिलेक्ट करू असं.
ओके.
त्यातले असे कलर्स वगैरे येतील तुम्हाला. त्यातली थोडी कापड वेगळे म्हणजे
हां,
हे थोडी सिल्कमध्ये तुम्हाला साधारण बघा, ही पण डार्क शेडमध्ये हे बघा, ती पण लेडीज बॉर्डरमध्येच आहे.
थोडीशी डार्क शेडमध्ये. हम्म. लेसमुळे एकदम छान लुक येतो त्याचा.
गेटअप छान येतो म्हणजे साडीला पूर्ण अशी रिच पल्लूमध्ये.
ही सेम रेंजमध्ये का?
ही साधारण रेंज वेगळी आहे याची थोडी थोडासा तिकडे तिकडे म्हणजे हे सहा पाचशेला बसते, आठ नऊशेची.
साधारण थोडासा फरक असेल. सहा पाचशेला. ओके.
ती कसं पाच नऊशेला बसते, सहा पाचशेला बसते म्हणजे.
हम्म.
आणि त्यातला असं लेस नको असेल तर त्यातलं असं लेस नको असेल लेस पण आहे म्हणजे अशी. याला कसं लेस दिलेली आहे, लेस नाही म्हणजे विदाउट लेस आहे.
हां, विदाऊट लेसवाला.
काय नाही लेस आवडतं काय नाही लेस नाही आवडत ना, ते सेम कापडामध्ये पण आहे असं म्हणजे.
हम्म.
हा दोपचा कलरमध्ये येतो अशी. ही लेस बॉर्डरची तुम्हाला तीन हजार नऊशेला बसते विदाउट लेसची.
विदाऊट लेसची कितीला?
हां, तीन हजार नऊशे सहा पाचशेची नऊशे मध्ये बघा
तीन हजार नऊशे. Paithani.
Paithani मध्ये.
हे लोटस कार्डमध्ये येतो अशी, हे कॉन्ट्रास्ट लुकमध्ये. हां, लोटस कार्ड पण आता ट्रेंडी पॅटर्न म्हणजे सध्या लेटेस्ट.
हम्म.
ही पण तुम्हाला बारा पाचशेची आठ हजार नऊशे पर्यंत बसेल तुम्हाला, नऊशे.
आठ हजार नऊशेपर्यंत.
मस्त प्रकार आपण.
ह्याच्यात किती कलर्स आहेत अजून?
याचे साधारण आठ दहा कलर्स येतील तुम्हाला सेम बॉर्डरमध्ये, सेम बुट्टामध्ये, कारण की Paithani टिपिकलमध्ये सगळे टिपिकल कलर्स येतात तुम्हाला याच्यात, आठ दहा कलर्स, डार्क कलर सगळे असे.
आठ दहा कलर. ओके. डार्क कलर सगळे.
त्यानंतर आहे तो बनारस सिल्कमध्ये बघा,
बनारसी.
हा बनारसी सिल्कमध्ये याचाही थोडा पल्लू युनिक आहे, म्हणजे युनिक बनवली घेतली आपण नाजूक बुट्टामध्ये.
हम्म, नाजूक बुट्टी.
ही पण साधारण आठ नऊशेची पाच पाचशेला बसते. यात कसं प्रत्येकाचे डिझाईन बुट्टा वेगवेगळे येणार बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला.
पाच हजार पाचशेला.
हा डिझाईन वेगवेगळे येणार तुम्हाला असे.
आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी असेल.
याचा ब्लाउज पीस प्लेन आणि काट येतो छान असे, हे बघ
प्लेन आणि काठ आहे.
प्लेन आणि काट येतो. त्यानंतर आहे तो चेक्स इरकलमध्ये.
Check circle.
हा हे जे प्युअर येतात ना आपण त्यातले फर्स्ट कॉपी बनवून घेतलेली चेक्स इरकलमध्ये टेम्पल गेटअप तुम्हाला प्युअरचीच वाटेल पण Semisilk मध्ये येतो तुम्हाला.
हां,
या हे तुम्हाला प्युअरमध्ये साधारण तुम्हाला नऊ पाचशेला बसेल. आपण Semisilk मध्ये बनवून घेतलेली ऑफरमध्ये पीस बघा, ही ऑफरमध्ये फक्त सात पाचशेचे तीन हजार सहाशेला बसेल तुम्हाला, सहाशे.
तीन हजार सहाशेला.
आणि कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत तुम्हाला, सगळे असे युनिक कलर्स येतील त्यात आणि कॉम्बो युनिक येतील तुम्हाला छानपैकी.
हां
आणि टेम्पल पण यायला छान मोठे टेम्पल असे, त्यातले वेगवेगळे चेक्स पण येतील तुम्हाला यातले असे बघा.
हां,
त्यातलंच चेक्स फक्त वेगळे डिझाईन, हे कसे थोडे चेक्स नाजूक आहेत, हे थोडे मोठे आहेत,
त्यातलंच चेक्समध्ये मोठे चेक्स आहेत.
असे टोक पल्लूमध्ये येतो छान. आणि त्यानंतर हा गडवाल सिल्कमध्ये सेल्फ, ही सहा नऊशेची चार हजार दोनशेला बसते तुम्हाला एक गडवाल सिल्कमध्ये.
चार हजार दोनशेला.
हा यात गडवालमध्ये पण कलर्स वगैरे आहेत तुम्हाला भरपूर डिझाईन्स आहेत. हे बघ मस्त कलर कॉम्बिनेशन आपण सिल्कमध्ये साधारण यातले पण आठ दहा कलर्स येतील तुम्हाला.
आठ दहा कलर्स मिळतील.
हो डार्कमध्ये सगळे.
आणि ब्लाऊज प्लेन असेल ना याचा?
हो प्लेन आणि काठ येतो, ब्रोकेटचा ब्लाउज पीस आहे बघ, असा ब्रोकेटचा ब्लाउज पीस असे पल्लू येणार.
प्लेन आणि काठ. ब्रोकेट्स आहे. ओके.
आणि येवल्या Paithani मध्ये ही आठ नऊशेची सहा पाचशेला बसेल, सहा हजार पाचशे येवला Paithani मध्ये.
सहा हजार पाचशेला. येवला Paithani कॉन्ट्रास्टमध्ये ना?
हा कॉन्ट्रास्टमध्ये हे सगळे असे कॉन्ट्रास्ट कलर्स पण भेटेल तुम्हाला.
बुट्टी पूर्ण आहे ना अशी?
हा बुट्टी शर्ट बनवून ते दर्शन भागाला कमी येतात बुट्टे त्याला.
हां.
सुद्धा आपण टोकतो असे दर्शन भागाला कमी येतात. कोचाचा बाजू आतला बाजू आहे.
ओके.
हे नेसता बाजू बुट्टे शर्टपर्यंत येतात.
हां. शोल्डर.
हे नेसता बाजू त्यातलंच हे आपण Paithani मध्ये हा कसा कॉन्ट्रास्टमध्ये हा सेल्फमध्ये येतो.
ऑन सेल्फमध्ये.
हा सेल्फ लुक.
याची काय रेंज आहे?
हे जी बारा नऊशेची नऊ पाचशेला बसते
नऊ हजार पाचशेला. ओके.
सेल्फमध्ये. त्यानंतर आहे घेतो नल्ली सिल्कमध्ये. हे नल्लीच्या साड्या कसे एका साईडला बॉर्डर नाजूक असतात, एका साईडला काठ मोठे असतात म्हणजे.
मोठे काठ असतात.
हा, हे नल्ली सिल्कमध्ये येतात ते. हे मीना बुट्टी कन्सेप्टमध्ये बुट्टे स्टाईल पण छान आहे त्यात.
डिझाईन छान आहे याची, बुट्टा छान आहे.
डिझाईन मस्त आहे त्याच्यात. आणि असे पल्लू येणार आणि असे काठ
कॉन्ट्रास्टमध्ये छान दिसते मॅचिंग.
आणि असं ब्लाउज पीस, दुधच्या कलरचा ब्लाउज पीस यायला छान.
ह्याची काय रेंज आहे?
ही साधारण तुम्हाला तेरा दोनशेच्या ऑफरमध्ये फक्त नऊ हजार सहाशेला बसेल.
नऊ हजार सहाशे.
सहाशे.
ओके. Soft silk प्लेन आणि काठ.
हा प्लेन आणि कार्डमध्ये सॉफ्ट एकदम सेट कॉम्बिनेशन येतं, म्हणजे असे सेटल कॉम्बिनेशन लुक. ज्यांना कसं सोबर आवडतं ना, सोबर लुकमध्ये येतात सॉफ्ट सिल्कमध्ये प्युअर.
हां, एकदम सोबर आहे.
यातले कलर दहा ते आठ कलर्स आहेत तुम्हाला. आणि याची प्राइस तुम्हाला आता ऑफरमध्ये सात दोनशेचे फक्त पाच चारशेला बसेल तुम्हाला.
पाच हजार चारशेला.
चारशे सटल कॉम्बिनेशनमध्ये.
ओके.
त्यानंतर येतो आप प्लेन इरकलमध्ये बघा. ही सात पाचशेची पाच हजार नऊशेला बसेल तुम्हाला.
पाच हजार नऊशेला.
हां, हे प्लेन इरकल सिल्कमध्ये येतो प्युअर.
ही पण पूर्ण प्लेन आहे ना?
हे पाच नऊशेपर्यंत बसेल तुम्हाला. हे टोक पल्लूमध्ये असे येणार तुम्हाला.
इरकल
यातले साधारण तुम्हाला पंधरा ते वीस कलर्स भेटेल म्हणजे प्लेनमध्ये पूर्ण अशी.
प्लेनमध्येच.
हो, अशी टेम्पल बदली नाजूक टेम्पलमध्ये अशी पूर्ण शर्ट पर्यंत. आणि याचा ब्लाउज कॉन्ट्रास्ट येतो प्लेन आणि काट.